काय होतं जेव्हा तुमचं आयुष्य एका क्षणात अंधारात गडप होतं, जेव्हा तुमच्याजवळ काहीच उरत नाही, फक्त शून्य. तुम्ही अशा परिस्थितीतून बाहेर पडायला तयार आहात का? चला तर मग भेटूया सुरेखाला. सुरेखाची संघर्ष आणि यशाची कहाणी. एका क्षणात होत्याचं नव्हतं होणं म्हणजे काय हे सुरेखाच्या आयुष्याने तिला दाखवून दिलं होतं. पतीच्या अकाली निधनाने तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि पाठोपाठ आकाश एवढं कर्ज आणि दोन लहान मुलांची जबाबदारी तिच्या खांद्यावर आली. तिचं छोटंसं घर अंधारलेल्या खोलीसारखं झालं होतं. तिच्याजवळ उरलं होतं फक्त शून्य. कर्ज वसूल करणारे लोक घराबाहेर उभे राहत. मदत मागण्यासाठी ती अनेकांकडे गेली, पण लोकांनी तिला मदत करण्याऐवजी उलट हसले, टोमणे मारले आणि नाकारलं. भाजीपाला विकून आणि मिळेल ते काम करून तिने संसार चालवण्याचा प्रयत्न केला, पण पदरी केवळ अपयशच येत होतं. समाजाच्या नजरेत सुरेखा एका हरलेल्या लढाईची निशाणी बनली होती. पण त्या रात्री जेव्हा ती आपल्या मुलांसोबत बसली होती, तेव्हा तिच्या मनात एक ठाम निश्चय निर्माण झाला. तिने ठरवलं, या संघर्षाची दिशा बदलायची. तिचं एकमेव भांडवल होतं तिची अफाट जिद्द आणि वडिलोपार्जित असलेला छोटासा जमिनीचा तुकडा. सुरेखाने भाजीपाला विकण्याचा पारंपरिक व्यवसाय सोडला आणि आपला मोर्चा शेताकडे वळवला. तिने त्या छोट्याशा जमिनीत सेंद्रिय फळं, भाज्या पिकवायला सुरुवात केली. हा निर्णय सोपा नव्हता. तिला दररोज अठरा अठरा तास मातीत घाम गाळावा लागला. शेजाऱ्यांनी तिला वेड्यात काढलं, पण सुरेखा थांबली नाही. तिच्या शुद्ध सेंद्रिय मालाला शहरात मोठी मागणी आली आणि तिचं नशीब बदलू लागलं. लोकांना तिच्या उत्पादनांवर विश्वास बसला. सुरेखाने केवळ स्वतःपुरता विचार न करता गावातल्या आणखी चार गरजू महिलांना एकत्र आणलं आणि सामूहिकरित्या काम सुरू केलं. आता ही केवळ सुरेखाची नाही, तर सामुदायिक यशाची कहाणी बनली होती. तो छोटासा भाजीपाला स्टॉल सुरेखा ऑर्गॅनिक्स या एका मोठ्या ब्रँडमध्ये रूपांतरित झाला आहे. सुरेखा आता केवळ कर्जमुक्त नाही, तर शंभरहून अधिक लोकांना रोजगार देणारी एक यशस्वी उद्योजिका आहे. एका भाजी विकणाऱ्या बाईचा एका यशस्वी उद्योजिकेपर्यंतचा हा प्रवास तिच्या कथेने सिद्ध केलं की तुमच्या आयुष्यातली सर्वात मोठी शक्ती बाहेरच्या जगात नाही, ती तुमच्या आत दडलेली आहे. लक्षात ठेवा, जेव्हा सगळी दारं बंद होतात तेव्हा तुमच्यासमोर एक मार्ग नेहमीच खुला असतो, तो म्हणजे तुमच्या इच्छाशक्तीचा मार्ग. आजचा संघर्ष उद्याचं सर्वात मोठं यश आहे. तुम्ही फक्त थांबायचं नाही.